मी सुवर्णा अशोक पवार. कवितेचे नाव मनमोहना. ऐक ना मनमोहना, जरा थांबना, जरा थांबना. तुझ्यासाठी राधा प्रेम वेडी झाली ना. प्रेमाचे दोन गोड शब्द मला सांगना, प्रेमाचे दोन गोड शब्द मला सांगना. ऐक ना मनमोहना, जरा थांबना, जरा थांबना. बासरीच्या आवाजाने भान मी रे हरले, या ताला सुरात कृष्णा मी रे रंगले. जाऊ नको दूर असा जीवा लावू नको घोर, जाऊ नको दूर जीवा लावू नको घोर. ओढ तुझी मला रे काना. ऐक ना मनमोहना, जरा थांबना, जरा थांबना. बासरीच्या आवाजाने भान मी रे हरले, सावळ्या तुझ्या रूपाला कृष्णा मी रे भुलले. डोईला मोर पिसारा शोभे राधेचा श्याम खरा, डोईला मोर पिसारा शोभे राधेचा श्याम खरा. काना चल जाऊ दूरवना. ऐक ना मनमोहना, जरा थांबना, जरा थांबना. तुझ्यासाठी राधा प्रेम वेडी झाली ना. प्रेमाचे दोन गोड शब्द मला सांगना, प्रेमाचे दोन गोड शब्द मला सांगना. ऐक ना मनमोहना, जरा थांबना, जरा थांबना. धन्यवाद.